पुण्यातल्या कसबा पेठेमध्ये वारकऱ्यांचा विसावा आहे आणि इथं चरण सेवा दिली जाते मुख्यमंत्री सहायता निधीकडनं आणि आरोग्य विभागाकडनं. काय हा उपक्रम आणि कसं चाललंय सगळं एकदम सेवा?
सकाळपासून हे पहिल्यांदा एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधी देवेंद्रजी फडणवीस माननीय मुख्यमंत्री व आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या सौजन्याने आरोग्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागाकडनं हा कार्यक्रम चालू आहे. सकाळी 8:30 वाजल्यापासून इथं सुरुवात झालेली आहे. वारकऱ्यांचे चरणसेवा म्हणजे पायांना मसाज करणे, पाठीला मसाज करणे, अशा हे ताराचंद हॉस्पिटल, ताराचंद रामनाथ आमच्या इथं गणेश पेठेमध्ये आहे, ते धर्मार्थ हॉस्पिटल, त्यांच्या माध्यमातून हे सकाळपासून एक कसबा पेठेमध्ये, कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये 5 ठिकाणी चालू आहे.
5 ठिकाणी सुरू.
5 ठिकाणी चालू आहे.
कसा आहे रिस्पॉन्स?
पालखीच्या परिसरात खूप अतिशय चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे. सकाळपासून हजारो नागरिक इथनं, म्हणजे हजारो warkari, नागरिक म्हणण्याचे warkari येऊन गेलेले आहेत आणि warkari ही सेवा संध्याकाळी 8 वाजेपर्यंत इथं होणार आहे.
याची माहिती तुम्ही कशी पोहोचवताय वारकऱ्यांतर्फे? कारण की इथनं जे warkari जात आहेत त्यांना हे दिसतंय.
warkari नाही नाही दिसतंय. काय होतंय की एक तर जुन्या पुण्यामध्ये म्हणजे कसबा पेठ असेल, गणेश पेठ असेल, रामोशी गेट परिसर असेल, गुरुवार पेठ असेल, इथं संपूर्ण पालखीतले लोक तिथं हे करत असतात. त्या संदर्भात ते warkari सगळे ह्याच परिसरात जास्त म्हणजे वाहतूक वारकऱ्यांची तिथंच जास्त असते. तिथंच दिंड्या उतरतात, तिथं दिंड्या सगळ्या राहायला असतात. त्या सर्वांना इथं जाता येतात, कसबा गणपतीला येतात, दगडूशेठला जाण्यासाठी येतात. त्यामुळे या परिसरात पब्लिक जास्त असतं, warkari जास्त असतात. त्यामुळे इथं सांगायला काय गरज लागत नाही एवढं, म्हणजे आपल्याला उरकत नाही एवढं इथं काम होऊ शकतं.
बरोबर आहे. कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा कर?
नाही, वारकऱ्यांची सेवा करून तर खूप प्रसन्न वाटतं आणि स्वतःला एक काहीतरी वाटतं की आपण काही नाही पण आमदार हेमंतभाऊ रासने यांच्या माध्यमातून आपण हे सेवा करू शकतोय आणि त्यांच्याबरोबर आपण कार्यकर्ते म्हणून आम्ही आहोत, हेच सर्वात महत्त्वाचं आहे.
हे जे तेलाची मालिश केली जाते, तेल ताराचंद हॉस्पिटलमध्ये बनवलं जात आहे, ते स्पेशली मसाजसाठी आहे.
मसाजसाठी ते ताराचंद हॉस्पिटल हे धर्मार्थ असलं तरी ते तिथं पंचकर्म येते, हे सर्वजण चालतात, तर त्या संदर्भात हे करता येतं. त्यांनीच ते तेल उपलब्ध करून दिलेलं आहे.
बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद, तुम्ही ही सेवा देताय वारकऱ्यांना. कसं वाटतंय मसाज घेऊन?
छान वाटतं आता, बरं वाटायला लागलं आता. हा, गुडघे दुखते, कंबर दुखत, पाठ दुखती, आता बरं वाटतं.
काय दुखत होतं?
आता जरासं चोळल्यानं फरक पडला बा असं. मालिश.
किती आता कधीपासून वारीला येत आहे तुम्ही? किती वर्ष झाली?
वारी लगनच्या 5-6 वर्षे झाले.
अच्छा, वय किती तुमचं?
55.
मग पाय दुखत असतील
हा, पाय दुखते.
आता? बरं वाटतंय हे मसाज घेतलं?
हा, आता बरं वाटतं, बरं वाटतं.
तुम्ही काय घेतली मसाज घेतला?
माझी मसाज झाली.
कशाच
पायाचे, हाताचे सगळं बरं वाटलं आता.
कसं वाटतंय? बरं वाटतंय. काय त्रास होतो वारीमध्ये चालताना? पायी वारी चालतो आपण एवढं लांब,
चालून पाय, हा, पायी वारी चालल्याने हात थोडेसे पायांना कळ लागते थोडेसे चाला.
कळलं? बरोबर. रोज चालायची सवय नसती एवढी.
नसते हा.
पोटऱ्या पण दुखात्या ना, अशा पायाला कळ लागते, पोटऱ्या पण दुखात्या.
डॉक्टर सांगू शकता काय काय तक्रारी असतात वारकऱ्यांच्या? काय
warkari म्हणजे चालणं जास्त असतं ना जनरली, त्याच्यामुळे पाय आणि ते हात, डोक्यावर सामान वगैरे, त्यामुळे हात मान जास्त दुखतं आणि वय जास्त असतं ना जनरली त्यांचं, त्यामुळे पाय वगैरे जास्त दुखतात, गोळे येतात. मग आम्ही हे स्वतः आमच्या हॉस्पिटलमध्ये तयार केलेलं तेल आहे आयुर्वेदिक.
हो का?
हां, स्वतः बनवलेलं आहे.
कोणतं हॉस्पिटल?
ताराचंद हॉस्पिटल.
कुठे आहे ते?
रास्तापेठ.
अच्छा, काय तेल दाखवू शकता का?
तेल हे म्हणजे बनवलेलं आहे, हे तर तीळ त्याचं यात भरून आणलेलं, सिद्ध केलेलं तेल आहे.
प्रभात तीळ ऑइल.
म्हणजे हे तीळ ऑइल आहे, पण याच्यात आम्ही आणखी म्हणजे इन्ग्रेडियंट्स मिक्स करतो.
अच्छा, मसाजसाठी खास.
हां, ते सिद्ध करतो. हां, मसाजसाठी खास.
अच्छा, आणि किती वर्षांपासून करताय तुम्ही?
खूप वर्ष झाले आता. आम्ही तरी आमचे म्हणजे फर्स्ट इयर ना आता आम्ही, हां, तर आम्ही फर्स्ट इयरला झालेलो आहे.
हा हा,
पण ताराचंद हॉस्पिटल थ्रू खूप वर्षांपासून हे करतात, वारकऱ्यांसाठी कॅम्प वगैरे असतात.
बरं बरं, कसं वाटतं वारकऱ्यांची सेवा करून?
छान वाटतं, असं खूप पॉझिटिव्ह वाटतं की ते देवाची सेवा करतोय आपण, त्यांची सेवा करतोय, एका अर्थाने आपण देवाचीच सेवा करायला.
बरोबर आहे. किती छान बोलला तुम्ही, वारकऱ्यांची सेवा म्हणजे देवाचीच सेवा आहे.
हो.
Thank you, thank you. तुम्ही हे करताय सेवा, त्यासाठी आमच्याकडनं तुम्हाला thank you. पुण्यामध्ये सध्या वारकऱ्यांचा मुक्काम असल्यामुळे ठिकठिकाणी वारकऱ्यांसाठी सेवा आणि त्याचा उपक्रम देखील ऑर्गनाईज केला जातोय. आता आम्ही सोमवार पेठेत आहोत आणि सोमवार पेठेमध्ये देवजी बाबा चौकमध्ये रिक्षा पंचायतीकडनं हे उपक्रम सुरू केलेला आहे. कोण ऑर्गनाईज करतं दरवर्षी?
हे आमचे राष्ट्रीय नेते बाबासाहेब कांबळे उर्फ mauli आणि आत्ता 2 महिन्यापूर्वी त्यांना डॉक्टरेट भेटलेली दिल्लीमध्ये.
हा उपक्रम कधीपासून सुरू आहे?
हा गेले 5 वर्षापासून चालू आहे.
5 वर्ष झाली.
या उपक्रमात आम्ही मोफत मेडिसन, चहा आणि नाश्ता, पाण्याच्या बाटल्या, बिस्किटं आणि मसाज आणि शिलाई मोची वगैरे सगळे आम्ही उपक्रम राबवत असतो.
हे मसाज थेरपी जी देत आहेत ते कुठून येत आहेत मंडळी? कुठून
औरंगाबादवरून येतो.
संभाजीनगर औरंगाबादवरनं येतात ते दरवर्षी.
दरवर्षी येतात. तुम्ही बोलवता त्यांना?
नाही नाही, ते स्वखुशीने येतात इथे सेवा द्यायला, वारकऱ्यांना सेवा द्यायला येतात.
हा, अच्छा. काय वाटतं हा उपक्रम कसा सुरू आहे आणि तुमचं कॉन्ट्रीब्युशन काय याच्यामध्ये आणि तुमचं नाव काय?
मी पुणा शहर अध्यक्ष महाराष्ट्र रिक्षा पंचायतचा. हे आम्ही दरवर्षी पाच वर्ष झाले आम्ही दरवर्षी माऊलींना सेवा देतो. औषध वाटप, मुफ्त औषध वाटप करतो. 5-6 डॉक्टर बसलेले आहेत आणि बिस्किट वाटप करतो, पाणी वाटप करतो. हे 5 वर्ष आम्ही दर वर्षे माऊलींना सेवा देतो इथं.
धन्यवाद. ठीक आहे.
गावोगावी सेवा देत असतो वारकऱ्यांना.
डॉक्टर बाबासाहेब कांबळे हे गेल्या 5 वर्षापासून ते नेतृत्व करत आहेत महाराष्ट्र रिक्षा पंचायत.
हा उपक्रम सांगा मला काय?
हा फक्त रिक्षा संघटनेच्या वतीने हा उपक्रम केला जातोय, गेल्या 5 वर्षापासून केला जातोय आणि हे पुण्यातली अशी एकमेव संघटना आहे की वारकऱ्यांसाठी हा कार्यक्रम घेत आहे ती.
रिक्षा पंचायतीकडनं केला जाणारा हा उपक्रम किती वर्षांपासून सुरू आहे?
गेली 5 वर्ष आम्ही 18 प्रकारच्या सेवा वारकऱ्यांना मोफत देतो. त्यामध्ये तुम्ही आता बघितलं, आरोग्य सेवा आहे, मोफत रिक्षा सेवा आहे, मालिश सेवा आहे, हातपाय कोणाचे दुखलं त्यांना मालिश सेवा आहे, बूट चप्पल जर कुणाचं तुटले ती सेवा आहे. अशा 18 प्रकारच्या सेवा आम्ही आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत देतो. इथं आमचे पुणे महाराष्ट्र रिक्षा पंचायत सर्व टीम आहे. हे सर्व मंडळी स्वखर्चाने हा प्रकारचा असा प्रकारचा उपक्रम गेली 5 वर्षे राबवतात. यात आम्हाला ह्या सगळ्या कामाला आरोग्य सेना जी आहे ती आम्हाला मदत करते.
बरं बरं, काय वाटतं वारकऱ्यांची सेवा करून?
माणसाचा खून कलम 302 सर्वसामान्य वारकऱ्यांनी आज विचारतोय करून, परंतु लगावबत्ती या माध्यमातून आपण वारकऱ्यांची जी दखल घेताय, त्यांच्या सेवेचं संपूर्ण चित्रीकरण करताय, याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या लगावबत्ती चॅनेलचं यूट्यूबचं मनापासून कौतुक करतो. आत्ताच गोरगरीब कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा आढावांनी जे उपक्रम सांगितलेत हे गेली अनेक वर्षापासून ते इथं करतात, त्याची दखल तुम्ही घेतली म्हणून पुन्हा एकदा लगावबत्ती या यूट्यूब चॅनलचं मनापासून स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.